नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सणावाराला गोडधोड हे बनवलेच जाते आणि तेच तेच खाऊन कंटाळा येतो, गोड खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण पाहणार आहोत चटपटीत झणझणीत मिरची फ्राय. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे. तर इथे पाव किलो मी मिरची घेतली आहे. तर ही मिरची स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. मिरचीचे देठ सर्व अशाच पद्धतीने इथे मी काढून घेतले आहेत. आता देठ काढून घेतल्यानंतर आपल्याला मिरची कापून घ्यायची आहे. तर मधून उभी कट करून घ्यायची आहे, फक्त पूर्ण मिरची कापायची नाही आहे, फक्त मधून कट करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन चम्मच पोहे खायचे तीन चम्मच बडीशेप घेतले. व्यवस्थित बडीशेप भाजून घ्यायची. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे. बडीशेप भाजल्यानंतर दोन मोठे चम्मच धने भाजून घेतले, धने घालून घेतले. धनेसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि एक चम्मच जिरे घालायचं आहे आणि जिरे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते आणि हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जाडसर ठेवू नका, बारीक वाटा म्हणजे त्याची पावडर तयार करायची. तर इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मिरची घालून घेणार आहे आणि मिरची आपल्याला व्यवस्थित अशी ही परतून घ्यायची आहे, भाजून घ्यायची. अशा पद्धतीने मिरची भाजलात ना की त्यातला जो तिखटपणा आहे तो सुद्धा कमी होतो आणि चवीला खूप छान लागते मिरची अशा पद्धतीने भाजलात की. तेल न घालता भाजून घ्यायची. इथे मी थोडीशी मिरची भाजून घेतली. आता भाजल्यानंतर यामध्ये दोन मोठे चम्मच तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर हे परतला व्यवस्थित मिरची छान भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजली आहे. आता यामध्ये पाव चम्मच हळद, पाव चमच हळद घालून घेतले आणि जो आपण मसाला तयार करून घेतलेला तो इथे घालून घेतला आहे. दोन चमच मसाला घालून घेतला आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्तीचं घालायचं कारण मिरची तिखट आहे आणि तिखट त्यातले कमी होण्यासाठी मीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे ही मिरची छान चवीला लागते. तिखट, खारट आणि थोडीशी आंबट अशा पद्धतीने आपली ही मिरची लागते. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर दोन मोठे चम्मच परतलं मी इथे तेल घालून घेतलं आहे. तेल तेल घातल्यानंतर व्यवस्थित असं छान परतून घ्यायची मिरची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि नंतरच लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर परतला छान अशी मिरची परतून घ्यायची आणि इथे आपली झणझणीत चमचमीत चमचमीत मिरची तयार झालेली आहे. खरंच चवीला खप खूप भन्नाट लागते ही मिरची आणि वरण भातासोबत ही मिरची तुम्ही खाऊ शकता. आता उन्हाळ्यामध्ये जेवणा जेवणाच्या ताटामध्ये ही मिरची असेल तर एक ते दोन घास तुम्ही जास्त खाल, कारण उन्हाळ्यामध्ये जेवण जास्त जातच नाही. तर ही मिरची तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.